मंडळी, जय जवान जय किसान. आज अ, वांगीचं मैदान चाललेलं आहे बुलेटचं आणि सुंदर मैदान चालू आहे. अ, कुठल्या कुठल्या गाड्या फायनलसाठी राहिल्या ते तुम्हाला सांगणार आहे. पहिल्या अ, सेमीमध्ये अ, मदन पैलवान अ, यांचा सर्जा, एक बैलगाडी क्षेत्रातील व्यक्तिमत्व, संयमी व्यक्तिमत्व यांचा सर्जा आणि शारदा पाटील पुणेकरांचा अ, लक्ष ही गाडी अ, पहिल्या सेमीमध्ये राहिलेली आहे. त्यानंतर ना अजून दुसरी गाडी कुठली राहिली तर अ, माणिक मूर्ती लहानपण कीर्तिमान असा माणिकसुद्धा राहिलेला आणि त्याच्याबरोबर अ, माझ्या मते बदलापूरकरांचा सर्जा आहे. अ, त्यानंतरनं कनेरखेडकरांचा माणिक आहे आणि त्याच्याबरोबर माझ्या मते आता नवीन खरेदी केली आहे अ, संग्राम उदयशे पाटील ओगलेवाडीकरांचा तेजा नवीन खरेदी हा ही पण एक गाडी फायनलसाठी राहिलेली आहे. आणि त्याचबरोबर अ, सर्वांच्या सर्वांना अ, मनाला बोहून टाकणारी एक गाडी अ, दत्ता शिंदे पाटकळकरांचा पतंग. बघा, दोन दिवसापाठीमागं आपण एक अ, फोटो टाकला होता अ, की हा बैल इतका जबरदस्त आहे किंवा या बैलासारखा बैल होणे नाही. तर भल्या भल्यांना मी इकडं तिकडं जातो, बाहेर जातो म्हणणाऱ्यांना म्हणू शकत नाही असा दत्ता शिंदे पाटकळकरांचा पतंग आणि त्याच्याबरोबर निंबाळकर सरांचा सर्जा. खरं तर निंबाळकर सरांच्या सर्जानं गटाला मार खाल्ला होता, परंतु निंबाळकर सरांना किंवा त्यांच्या कोणी चांगलं डोकं चालवलं आणि त्याला पतंग घातला. पतंग म्हणजे कसं एकदम ठाम बैल आहे चांगला, मी मी बाहेर जातो म्हणणाऱ्यांना कोणी जायचं नसतं, असा दत्ता शिंदे पाटकळकरांचा पतंग आहे. या पतंगचे अनेक मैदान आता ब जवळची एक दोन तीन मैदानं फायनल, एक नंबरची फायनल पतंगनं केलेली आहेत. जिथं मान सन्मान असतो त्या मैदानात शंभर टक्के हा बैल राहतो. अनेक वेळा असं झालंय की फक्त सरळ परून दोन नंबरला उतरला तरी हा पतंग फायनलसाठी राहिलेला आहे. एक नंबरला उत उतरणारी फॉल होऊन बाहेर गेलेले आहेत, परंतु दोन नंबरला उतरून फायनलसाठी राहिलेला आहे असा हा पतंग हे आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. अजून तीन सेमी राहिलेले आहेत, ते सेमीसुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत.